काम केलं जातं. आणि आम्ही महिला म्हणून जेव्हा काम करतो ना, तेव्हा महिला म्हणून काम केलं की पहिला विरोध करायचा. विरोधानं नाही थांबल्या तर धमक्या द्यायच्या, धमक्या देऊनही नाही थांबल्या तर डायरेक्ट चारित्र्य हननाचा संबंध लावला जातो आणि चारित्र्य हनन केलं जातं. मी आज युवक आणि युवती इथे ज्या काही राजकारणात येण्यासाठी इच्छुक आहेत किंवा त्यांनी राजकारणात आवर्जून यावं, समाजकारणात आवर्जून यावं, हे मी यासाठी सांगेन कारण जी काही व्यवस्था आहे, ज्या काही गोष्टी आहेत, आपण जर बघितलं तर मगाशी जसं मृणाल आणि मिनलनी सांगितलं तसं राजकारणात काही महिला आत्ताच आलेल्या नाहीयेत. असेल की स्वातंत्र्यानंतर काळात सुद्धा महिला जसजशा समाजात आल्या, जशा जशा राजकारणात पुढे आल्या, तशा तशा सर्वोच्च पदावर सुद्धा त्या ज्या आहेत त्या विराजमान झालेल्या आहेत. आत्ताच आपण बघितलं तर आजचं सर्वोच्च पद जे राष्ट्रपती पद आहे ते आमच्या एका महिलेकडे आहे. द्रौपदी मुर्मूजी ज्या आहेत त्या खूप चांगल्या पद्धतीनं ते काम बघतायत. आणि हे काम करत असतानाच अनेक नेते आपण बघितले, मग सुषमाताई स्वराज आहेत, स्वर्गीय इंदिराजी गांधींनी खूप चांगलं काम केलं, सोनियाजी गांधी आहेत, मायावती आहेत, जयललिता आहेत, लिस्ट संपणार नाही, परंतु लिस्ट कुठंतरी कमी सुद्धा पडतीये, हे मात्र आवर्जून मी सांगेन. 21वं शतक आहे, आपल्याला संविधानानं समानतेचा अधिकार दिलेला आहे, पण समानतेच्या अधिकारासाठी यशोमतीताई आम्हाला लढावं लागलं, भांडावं लागलं. जे आम्ही सांगत होतो साधा मंदिराचा प्रश्न होता, देवाने जर कुठल्या भक्तांमध्ये भेदभाव केलेला नाही तर तुम्ही करणारे कोण? महिलांनी दर्शन घेतलं पाहिजे आणि पुरुषांनी दर्शन घेतलं पाहिजे, हे सांगताना विरोध झाला, ही शोकांतिका आहे. म्हणजे आत्ताची जी वैचारिक लेवल आहे ती कुठंतरी सुधारणं गरजेचं आहे. आधीची जी पितृसत्ताक पद्धती होती, म्हणजे आपण जर बघितलं तर आधी केशवपनची परंपरा होती.